जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री भगवान महावीर गोपालन सेवा कर संस्था कराड महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर वसलेले वाघेरी गाव येथे श्री भगवान महावीर गोपालन सेवा संस्था अत्यंत निस्वार्थ भावनेने गोसेवेचं कार्य अखंडपणे पार पाडतं. या पवित्र भूमीत सध्या सुमारे एकशे पन्नास गोवंशांची प्रेमपूर्वक सेवा केली जाते. या गोवंशामध्ये लुळे, लंगडे, अंध, आजारी, अपघातग्रस्त तसेच कत्तलखान्यातून वाचवलेले गेले गोमाता समाविष्ट आहेत. संस्था त्यांच्यासाठी केवळ निवारा नव्हे तर प्रेम, अन्न, औषधोपचार आणि सुरक्षिततेचं मायेचं छत्र उभं करतं. गौशाळा अठरा एकर विस्तीर्ण परिसरात विकसित करण्यात आली असून स येथेच संस्थेच्या स्वयंशक्तीने चारा उत्पादन केलं जातं. यामुळे स्वावलंबी गौशाळा निर्माण करण्याचा आदर्श प्रयत्न येथे प्रत्यक्ष अनुभवता येतो. सुमारे दहा हजार चौरस फुटांचा विशाल शेड बांधण्यात आला, ज्यामध्ये पशूंची निवास व्यवस्था, कर्मचाऱ्यांचं निवासस्थान तसेच चारा व औषध साठविण्याची सर्व सोयी उत्तम प्रकारे करण्यात आले. संस्थेचं ध्येय केवळ सेवा नव्हे तर गोरक्षण, गोसंवर्धन आणि गोप्रेमाचा संस्कार समाजात रुजवणं आहे. याच उद्देशाने पुढील काही वर्षात एक हजार गोवंशांना आश्रय, अन्न, औषधोपचार आणि प्रेम मिळावं असा संस्थेचा ठाम संकल्प आहे. संस्थेची जुनी गौशाळा घोलपवाडी कराडपासून अठ्ठावीस किलोमीटर येथे आहे, जी सन दोन हजार तेरापासून सतत कार्यरत असून सध्या तेथे सुमारे चारशे गोवंशाची सेवा केली जाते. या दोनही ठिकाणी चालणाऱ्या गोसेवा उपक्रमांचा संपूर्ण खर्च फक्त आपल्यासारख्या दानशूर, संवेदन व श्रद्धाळू भाविकांच्या सहकार्याने चालवला जातो. श्री महावीर प्रभूंच्या दिव्य आशीर्वादाने, गुरु भगवंतांच्या करुणेने आणि ट्रस्टच्या अखंड सहकार्याने ही गोशाळा दिवसेंदिवस प्रगतीच्या नव्या टप्प्यावर पोहोचते आहे. आपण सर्वांनी या पवित्र पुण्यदायी गोसेवा कार्यात सहभागी व्हावं, आपल्या सामर्थ्यानुसार सहकार्य करावं आणि गोरक्षणाचं हे कार्य अधिक व्यापक व्हावं असं आशिष विजय साकरिया, को कोषाध्यक्ष व भरत साकरिया यांनी सविनय विनंती केली. तसेच आपण स्वतः एकदा परिवारासह गौशाळेला भेट देऊन हे कार्य प्रत्यक्ष अनुभवा आणि आपले मौल्यवान मार्गदर्शन व सूचनांचा लाभ आम्हाला द्या, हीच आमची मनपूर्वक अपेक्षा आहे. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.